मी मुख्यमंत्री असेपर्यंत Ladki Bahin Yojana बंद होणार नाही असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. मुळात एकनाथ शिंदे यांच्याच काळात Ladki Bahin Yojana सुरू झाली होती. त्यावरून एकनाथ शिंदेंनी Ladki Bahin Yojana मी मुख्यमंत्री असताना सुरू केली, महायुती सरकारनं ती पुढे नेली, ही योजना लागू करताना अनेक अडथळे आले, हे आमच्या बहिणींना चांगलंच ठाऊक आहे असं विधान केलं.
आमचे विरोधक सांगायचे यांनी सुरू केलेल्या आता सगळ्या योजना बंद होणार, आता लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार, पण त्यांच्या नाकावर टिचून एक वर्ष झालं तरी देखील पैसे सुरूच आहेत. आणि बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तुमचे पैसे कोणीच बंद करू शकत नाही.
Ladki Bahin Yojana जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा सुरू झाली आणि महायुती सरकारने सुरू केलेली आहे. आमच्या टीमने सुरू, आम्ही सगळे होतो, म्हणजे आमची टीम जी आहे, मी तेव्हा मुख्यमंत्री होतो, दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री होते आणि आम्ही टीम म्हणून त्यावेळेस निर्णय घेतला. पण त्यावेळेस मुख्यमंत्री होतो आणि त्या कशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी ती योजना सुरू केली हे लाडक्या बहिणींना माहीत आहे. त्याच्यामध्ये किती अडथळे आले तेही लाडक्या बहिणींना माहीत आहे. परंतु एकदा आम्ही निर्णय घेतला Ladki Bahin Yojana सुरू करायची आणि तिची अंमलबजावणी करायची, काटेकोरपणे त्याची अंमलबजावणी सुरू आहे. आणि लाडक्या बहिणींना मी विश्वास पण दिला आहे की कोणी किती काही म्हटलं तरीसुद्धा Ladki Bahin Yojana कधी बंद होणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणीबरोबर योग्य तो निर्णय.